हे मी सर्वे बिर्वे मी फक्त काम करायचं माझ्या डोक्यात आहे. मी सर्वे कोण काय बोलतंय, कोणी कोण इच्छुक आहे, मी कसलाही विचार करत नाही. मला एकच वाटतं, मी तुम्हाला आठवत असेल, मला असं वाटतं की अठ्ठावीस वर्षामध्ये तुम्ही लोकांनी मला ओळखलं नाही असं माझा तुमच्यावरती आरोप आहे. मी अनावधानानं राजकारणात आलेला माणूस आहे. मी भाजपचा कार्यकर्ता नव्हतो, काहीच नव्हतो. पण अठ्ठ्याण्णवला मला भारतीय जनता पक्षाने म्हणजे लिंगराज वल्याळ साहेबांनी आग्रहानं मला या विधान परिषदेमध्ये उभा केलं. आपल्यासारख्याच्या आशीर्वादानं सहकार्यानं मी निवडून आलो. अठ्ठ्याण्णवच्या नंतर दोन हजार चारला स्थानिक स्वराज्याची निवडणूक झाली. आपल्याला आठवत असेल कोणाला तरी, ज्युनियर आहेत त्यांना माहिती नसेल, पण सिनियर लोकांना माहिती आहे, सगळं माहिती आहे. दोन हजार चारला भारतीय जनता पक्षानं त्यावेळेसचे राष्ट्रवादीचे रणजितसिंह मोहिते पाटील यांना बिनविरोध दिलं, बरोबर? माझी तुम्हाला पूरक बातमी नव्हतीच ना, मी स्वीकारला ना, पक्षाने जो आदेश दिलेला आहे तो स्वीकारला मी. त्यावेळेस मी पक्षाच्या विरोधात काय बोललो नाही, म्हणजे तुम्हाला पूरक बातमी नव्हतीच ती. मला असं वाटतं मी पक्षाने दिलेला आदेश मानतो. त्याच्यानंतर मग मला काय केलं की सुशीलकुमार शिंदेच्या धर्मपत्नी उज्ज्वलाताई उभारल्या, मला उभारा म्हटले, उभा राहिलो. लोकसभेला बी उभारलो. मला बी स्वप्नात वाटलं नव्हतं की मी निवडून येईल म्हणून, पण जनतेने नागरिकांनी साथ दिली आणि मी आलो निवडून कसा तरी कसा. जसं की आता शि शिंदे साहेब सांगतात की भाजपच्या लोकांनी मला साथ दिली, तसं मी आता सांगतो दोन हजार अठ्ठ्याण्णवला आणि दोन हजार चारला मला काँग्रेसने सहकार्य केलं. याला काय अर्थ असतो? मला असं वाटतं की बरोबर. त्या त्याच्यानंतर हा मतदारसंघ राखीव झाला, हा मतदारसंघ राखीव झाला, हा मतदारसंघ झाल्यावर माढ्याला साहेबांनी सांगितलं, पक्षाने सांगितलं माढ्याला जा, माढ्याला लढलो. मी कधीच रडका नाही आणि पक्षाचा आदेश मानणाऱ्या काय. तिथून पराभव झाला शरद पवार साहेबांच्या विरोधात, तिथून तुळजापूरला जा म्हणून सांगितलं, तुळजापूरला लढलो, काहीच हरकत नाही. तुळजापूरला हरलो, काही हरकत नाही. त्याच्यानंतर युती तुटली आमची चौदाला, शिव शिवसेनेचा हा मतदारसंघ होता, भाजपला उमेदवार नव्हता, मला म्हणले इकडे उभारा, इकडे उभारलो.